आतापर्यंत अनेक उत्तम सिनेमांचं दिग्दर्शन करत mahesh manjrekar यांनी प्रेक्षकांचं मन जिंकलंय. दोन हजार नऊ मध्ये आलेल्या me shivaji raje bhosle boltoy या सिनेमाने प्रेक्षकांचं विशेष लक्ष वेधलं. सिनेमाचं असणारं वेगळं कथानक प्रेक्षकांना खूप आवडलं. तर आता लवकरच या सिनेमाचा सिक्वल येणार आहे. तर याबद्दल स्वतः mahesh manjrekar यांनी महाराष्ट्र टाइम्सला दिलेल्या मुलाखतीत खुलासा केलाय. ते म्हणाले की me shivaji raje bhosle boltoy या सिनेमाच्या सिक्वेलची तयारी सुरू आहे. महाराजांचं पुन्हा येणं गरजेचं आहे, कारण आपण इतर कोणाचंही ऐकत नाही. आज राज्यात देशात सुरू असलेल्या गोष्टी दुर्दैवी आणि निंदनीय आहेत. me shivaji raje bhosle boltoy या सिनेमात महाराज हे दिनकर भोसले या व्यक्तिरेखेची जाणीव होते. नव्या सिनेमात छत्रपती शिवाजी महाराज स्वतः आजच्या परिस्थितीत येणार आहेत, असा खुलासा महेश यांनी केलाय. दरम्यान me shivaji raje bhosle boltoy या सिनेमात अभिनेते सचिन खेडेकर यांनी दिनकर भोसले ही भूमिका साकारली होती. तर त्यांची भूमिका आजही प्रेक्षकांच्या चांगलीच लक्षात आहे. यासोबतच सिनेमात प्रिया बापट, सुचित्रा बांदेकर, अभिजित केळकर, सिद्धार्थ जाधव, मकरंद अनासपुरे यांसारखे अनेक कलाकार झळकलेत. तर स्वतः महेश यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका साकारली होती. या सिनेमातील गाणी सुद्धा प्रेक्षकांना खूप आवडलीत. तर या सिनेमाचं बॅकग्राऊंड म्युझिक सर्वांच्याच विशेष पसंतीस उतरलंय. me shivaji raje bhosle boltoy या सिनेमाच्या सिक्वेलसाठी तुम्ही उत्सुक आहात का, हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.